नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांचं एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं. वाल्मिकचा प्रशासनावर कसा दबाव होता हे दर्शवणारी ती ऑडिओ क्लिप आहे. त्यामुळे PI Sheetal Kumar Ballal यांच्यावर प्रश्न उपस्थित झाले. दरम्यान शीतल बल्लाळ यांनी त्यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांवर स्पष्टीकरण दिलं. परंतु हा नेमका प्रकार काय आहे, शीतल बल्लाळ नेमकं काय म्हणालेले आहेत, त्यांचं या सगळ्या प्रकरणाशी काय कनेक्शन आहे, त्यांच्यावर काय आरोप झालेत, पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. आवादा पवन ऊर्जा कंपनीचं खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडचे नवनवे कारनामे समोर येतात. आता थेट गुन्हेगारांना सोडून देण्यासाठी पोलीस निरीक्षकांनाच फोन केल्याचे आणि पोलिसांनीही त्याच्या विनंतीला मान दिल्याचा दावा व्हायरल ऑडिओ क्लिपमधून करण्यात आलाय. ही व्हायरल ऑडिओ क्लिप आपण ऐकूयात.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. हे आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला.
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं. SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो, SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
SP साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून ते आमदार.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारला गेलेला आहे तो. आमदार.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके.
वाल्मिक कराडनं PI Sheetal Kumar Ballal यांना फोन करून सनी आठवले हा आपला मुलगा आहे, त्याला खोट्या गुन्ह्यात गुंतवू नका असं म्हटल्याचा हा संवाद व्हायरल झाला. सनी आठवले हा एक सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्या संबंधी वाल्मिक कराड आणि पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांच्यात थेट संवाद झाल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली. व्हायरल क्लिपमध्ये सनी आठवले याचं नाव आल्यानं त्यानं फेसबुकवर पोस्ट करत थेट कराड आणि PI Ballal यांच्यावरच आरोप केले. सनीनं म्हटलंय की मला का गुंतवलं जातंय, खोटे गुन्हे का दाखल केले जात आहेत? PI Sheetal Kumar Ballal हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र असून मी धनंजय मुंडे यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडलो गेलो होतो, परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत 3 ते 4 वेळेस आढळून आल्यामुळं वाल्मिक अण्णा कराड यांना माझा राग आल्यानं सनी आठवलेला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांना दिले होते, असा गंभीर आरोप सनी आठवलेनं केलाय. सनी आठवलेनं एक ऑडिओ क्लिप देखील व्हायरल केली, ज्यात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच PI Ballal हे काम करत आहेत असा थेट आरोपच सनीनं केलाय.
आता या सगळ्या प्रकरणात पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांच्यावर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. या ऑडिओ क्लिपची चौकशी होणार असल्याचं बीडच्या पोलीस अधीक्षकांनी सांगितल्यानंतर आता पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. बनावट चलनी नोटा प्रकरणात सनी आठवले याचा सहभाग आढळून आला असून तो या प्रकरणात अडकलाय. बाहेर राहून अशा प्रकारचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करून पोलिसांवरती दबाव निर्माण करण्याचा त्याचा प्रयत्न आहे, परंतु अशा फोन रेकॉर्डिंगचा काहीही फायदा होणार नाही असं बल्लाळ यांचं म्हणणं आहे.
पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी तो आवाज माझा नाहीच अशा शब्दात आपल्यावरील आरोपांचं खंडन करून आरोपींवर सायबर ॲक्ट खाली आम्ही गुन्हा दाखल करत असल्याचं म्हटलंय. व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमधला आवाज अगदी माझ्यासारखा आहे, पण संबंधित ऑडिओ क्लिप बनावट आणि फेक आहे. AIचा वापर करून संबंधित ऑडिओ क्लिप बनवली गेल्याचा दावाही पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी केला आहे. आता या प्रकरणात आणखी काय काय खुलासे होणार की PI Sheetal Kumar Ballal हे आपल्यावरील दावे खोटे आहेत हे कसं सिद्ध करून दाखवणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.